नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनलचा शुभारंभ शुक्रवारी डॉक्टर श्रीमती अस्मिता अद्वैत वैद्य आणि गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या हस्ते फीत कापून संपन्न. दापोलीत ऐंशी वर्षीय वृद्धाची आत्महत्या, जमीन विक्रीचे चाळीस लाख थकले, दोन व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल, आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप. आणि खेड शहरातील रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य, लहान लहान खड्डे बनले आता तलाव. वैभव खेडेकरांच्या धमकी वजा इशारालाही केराची टोपली. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनलचा शुभारंभ शुक्रवारी डॉक्टर श्रीमती अस्मिता अद्वैत वैद्य आणि गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलाय. पन्हाळे दुर्ग गावचे सुपुत्र आणि समाजसेवक आदरणीय श्री प्रदीपभाई विक्रम जाधव यांना शासन सेवापूर्ती आणि हिरक महोत्सव वर्ष अभिष्ट चिंतन सोहळा महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय नामदार योगेश दादा कदम यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झालाय. यावेळी सद्गुरू गुरुचर्य श्री अशोकानंदजी कंवर महाराज, शासकीय विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर श्रीमती अस्मिता अद्वैत वैद्य, विधी आणि न्याय विभाग महाराष्ट्र राज्य मंत्रालय प्रधान सचिव श्रीमती सुवर्णा केवले, उच्च शिक्षण मुंबई विभाग सहसंचालक रुपेश राऊत, दापोली विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोर देसाई, संपर्क प्रमुख दापोली मुंबई सुधीर कदम, तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, शिवसेना दापोली मुंबई सचिव नरेश घरटकर आदी जाधव कुटुंबीय उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. हरणे राजवाडी येथील ऐंशी वर्षीय जयंत भागोजी दुबळे यांनी जमीन विक्रीचे चाळीस लाख रुपये न मिळाल्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी त्यांच्या आत्महत्येला प्रवृत्त केल्याच्या आरोपाखाली दापोली पोलिसांनी दोन व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. तीस ऑक्टोबर रोजी जयंत दुबळे यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलंय. तपास सुरू असताना पोलिसांना त्यांच्या घरात एक चिठ्ठी सापडली आहे. या चिठ्ठीत दुबळे यांनी संदेश शंकर कदम आणि अमोल भालचंद्र गुरव यांच्याकडे जमीन विक्रीचे चाळीस लाख रुपये थकलेले असून ते मिळत नसल्याने आपण जीवन संपवत असल्याचं स्पष्टपणे नमूद केलं होतं. गेली दीड वर्ष दुबळे हे त्यांच्याकडे पैशांची मागणी करत होते, मात्र त्यांना ते मिळाले नाही. या फसवणुकीमुळे ते नैराश्यात गेले आणि त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. दापोली पोलिसांनी तातडीने कारवाई करत संदेश कदम वय अठ्ठेचाळीस वर्ष आणि अमोल गुरव वय एकोणचाळीस वर्ष या दोघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. दोघांनाही अटक करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा हिरेमठ या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. या घटनेमुळे मात्र परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
खेड शहरातील रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत बिकट झाली आहे. पावसाळ्यापूर्वीपासूनच असलेले खड्डे आता लहान तलावांचं स्वरूप धारण करतायत, ज्यामुळे संपूर्ण शहरात चिखलाचं साम्राज्य पसरलंय. नागरिकांना पायी चालणंही मुश्किल झालं असून या दुरावस्थेमुळे प्रवासाला अनेक अडथळे निर्माण झालेत. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडे यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये, त्यामुळे नागरिक हैराण झालेत. काही दिवसांपूर्वीच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या एका व्हायरल ऑडिओ क्लिपने मोठी खळबळ माजवली होती. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दोन दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास कार्यालयात दिवाळीचे फटाके फोडण्याचा थेट इशारा दिला होता. मात्र त्यांचा हा आक्रमक इशाराही प्रशासनावर काहीही परिणाम करू शकलेला नाहीये. उलट परिस्थिती आणखीनच बिघडली आहे. खेडेकर यांच्यासारख्या आक्रमक नेत्यालाही प्रशासन जुमानत नसल्याने आता सामान्य खेडवासियांना वाली कोण असा संतप्त सवाल नागरिक विचारतायत. एकीकडे मतदारसंघात विरोधकच उरले नाहीयेत, तर दुसरीकडे खेडेकर यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्या राजकीय ताकदीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा आहे. खेडवासी आता केवळ चांगल्या रस्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. गुहागर तालुक्यात शेतकरी सध्या दुहेरी संकटात सापडलेत. एकीकडे परतीच्या अवकाळी पावसाने भात आणि नाचणी पिकांचं मोठं नुकसान केलंय, तर दुसरीकडे वन्य प्राण्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे त्यांची चिंता अधिकच वाढली आहे. भात कापणी सुरू असतानाच आलेल्या जोरदार पावसाने शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. यामुळे उभी पिकं आणि कापून ठेवलेली दोन्ही भिजून गेली आहेत. परिणामी धान्याचा दर्जाही मोठ्या प्रमाणात घसरलाय. या संकटात आता भर म्हणून गवार, रेडे आणि डुकरांकडून पिकांचं मोठं नुकसान केलं जात आहे. शेतकऱ्यांनी वर्षभर केलेल्या कष्टावर यामुळे पाणी फिरलंय. या सर्व परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झाले असून प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी करतायत. पिकांचे पंचनामे करून त्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी, तसेच वन विभागाने वन्य प्राण्यांचा वाढता उपद्रव थांबवण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. लांजा शहरातील श्रीरामपूल परिसरात आज पहाटे अचानक पाणी शिरल्याने नागरिकांमध्ये मोठी धावपळ झाली आहे. श्रीरामपूल वैभव वसाहतीमधील तब्बल पाच घरं आणि दुकानांमध्ये पाणी शिरलं होतं. अचानक घरात पाणी आल्याने रहिवाशांना मोठा धक्का बसलाय. पाण्याचा निचरा होणारा वहाळ बुजवल्यामुळे हा प्रकार घडल्याचं समोर आलंय. या पाण्यामुळे दोन चारचाकी आणि दोन दुचाकी वाहनही पाण्याखाली गेली होती, त्यामुळे मोठं नुकसान झालंय.
ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच ही परिस्थिती उद्भवल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. घटनेची माहिती मिळताच आमदार किरण सामंत यांनी तात्काळ आपले आजचे सर्व भूमिपूजनाचे कार्यक्रम रद्द केलेत. त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत ठेकेदारासोबत या भागाची पाहणी केली आहे. पाहणी दरम्यान ठेकेदाराने झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचं आश्वासन नागरिकांना दिलंय. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच श्रीरामपूर भागातील जनतेला याचा मोठा फटका बसला असून अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची मागणी नागरिक करतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या साडेपाच महिन्यांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकरी पुरते हवालदिल झालेत. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असले तरी ते खूप उशिरा दिल्याची शेतकऱ्यांची भावना आहे. धक्कादायक म्हणजे शेतकरी अजूनही मागील वर्षांच्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत, ती त्यांना अद्याप मिळालेली नाहीये. यावर्षी सरकारने पीक विमा योजना बंद केल्याने शेतकऱ्यांवर दुहेरी संकट कोसळलंय. जर पीक विमा असता तर या मोठ्या नुकसानीतून त्यांना काही प्रमाणात आर्थिक आधार मिळाला असता, मात्र आता तेही शक्य नाहीये. सततच्या पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यात भात, भुईमुग आणि इतर नगदी पिकांचं अतोनात नुकसान झालंय. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून उभी पिकं कुजली आहेत, तर काही ठिकाणी शेत जमिनी खरडून गेल्याने मातीचा थर वाहून गेलाय. शेतकऱ्यांच्या डोळ्यांसमोर त्यांच्या कष्टाचं पीक उद्ध्वस्त होत असल्याने त्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. या गंभीर संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी माजी आमदार वैभव नाईक यांनी महायुती सरकारकडे जोरदार मागणी केली आहे. त्यांनी म्हटलंय की नुसत्या पंचनाम्याची वाट न पाहता सरकारने तातडीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी आणि ती तात्काळ द्यावी, यामुळेच शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असं नाईक यांनी ठामपणे सांगितलंय.
सरकारने आता उशिरा का होईना पण सरकारने आता पंचनाम्याचे करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु गेल्या मेमध्ये किंवा जूनमध्ये जो अवकाळी पाऊस पडला आणि त्यानंतर जी नुकसान भरपाई झाली होती ती अजून सरकारकडनं शेतकऱ्यांना मिळाली नाही. खरं तर सरकारने दुर्दैवाने जो पीक विमा होता तो पण ह्या वर्षी शेतकऱ्यांनी उचलला शेतकऱ्यांचा उतरला नाही. तो जर उतरला असता तर शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली असती. आता फक्त ही नोंदणी या ठिकाणी पंचनामा होतील, परंतु सरकारने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे त्यातनं शेतकरी सुखावेल, नाहीतर शेतकऱ्यांना हे डबल काम झालेलं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी आणि सरकार शेतकऱ्यांकडे सरकारने लक्ष द्यावं अशी आमची सरकारला विनंती आहे.
रायगडच्या कर्जतमध्ये राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र लढण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या अनपेक्षित राजकीय युतीला आज झालेल्या एका महत्त्वपूर्ण गुप्त बैठकीने अधिक बळ दिलंय. मिळालेल्या माहितीनुसार ही बैठक कर्जतमध्ये पार पडली आहे, ज्यात अजित पवार गटाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आणि ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्यासह दोन्ही पक्षांचे अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या गुप्त भेटीमुळे कर्जतमधील स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय हालचालींना आता निश्चित दिशा मिळत असल्याचं दिसतंय. या गुप्त बैठकीमागे स्थानिक आमदार आणि शिंदे गटाचे शिलेदार महेंद्र थोरवे यांना कोंडीत पकडण्याचा आणि आगामी निवडणुकांमध्ये मोठं आव्हान देण्याचा डावपेच असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दोन्ही पक्ष एकत्र आल्यास थोरवे यांच्यासमोर मोठं राजकीय संकट उभं राहू शकतं. कर्जतमधील हे राजकीय डावपेच यशस्वी ठरतील का आणि यामुळे मतदारसंघातील राजकीय चित्र कसं बदलेल याकडे आता सर्व राज्याचं लक्ष लागलंय. ज्येष्ठ नागरिकांनी थेट संवाद साधण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खेड पोलीस स्टेशनमध्ये काल चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस निरीक्षक विवेक आहेर यांच्या दूरदृष्टीने आणि मार्गदर्शनाखाली हा अभिनव उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आलाय. या कार्यक्रमात पोलीस अधिकारी आणि स्थानिक नागरिक आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे पोलिसांना समाजाशी अधिक जवळून जोडले जाण्याची संधी मिळाली आहे. या चाय पे चर्चा उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या मनातील शंका, अडचणी आणि महत्त्वाच्या सूचना पोलिसांसमोर मोकळेपणाने मांडण्याची संधी मिळाली. शांत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पोलिसांनी ज्येष्ठांच्या प्रत्येक प्रश्नाचं सखोल निरसन केलं, त्यांच्या तक्रारी शांतपणे ऐकून घेतल्या आणि समाजात सुधारणा घडवून आणण्यासाठी उपयुक्त सूचनांची गांभीर्याने नोंद घेतली आहे. कार्यक्रमाला अधिक आनंददायी आणि स्मरणीय बनवण्यासाठी उपस्थित काही ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले, ज्यामुळे एक सकारात्मक आणि आपुलकीचा संवाद निर्माण झाला. यावेळी पोलीस निरीक्षक विवेक आहेर यांनी सर्व नागरिकांना आवाहन केलं की समाजात कोणतीही समस्या, संशयित बाब किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. पोलीस हे नागरिकांचे खरे मित्र असून त्यांच्या सुरक्षेसाठी आणि कल्याणासाठी सदैव तत्पर आहेत, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. अशा उपक्रमांमुळे पोलीस आणि नागरिकांमधील विश्वासाचं नातं अधिक दृढ होण्यास मदत होते आणि एक सुरक्षित समाज निर्माण होतो.
पेण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश दादाराव देवकाते हे महाराष्ट्र मोटार वाहन विभागातून एकतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सन्मानार्थ पेण येथे एका शानदार निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, उद्योजक राजू शेठ पिचिक्का आणि प्रकाश झावरे यांच्यासारखे अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.
प्रवास तुमच्या प्रेरणादायी आठवणी आम्हाला नेहमीच योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा
यावेळी शालेय बस चालक मालक संघटनेचे हरीश बेकावडे आणि विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय भाऊ पाटील यांनीही देवकाते यांच्या कार्याचा गौरव केलाय. देवकाते यांनी एकतीस वर्ष दिलेली सेवा खरोखरच कौतुकास्पद आहे. या काळात त्यांनी परिवहन विभागात महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. पेण आरटीओ कार्यालयातील त्यांचे सर्व सहकारी, मित्रमंडळी, नातेवाईक आणि पत्रकार यांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्यात.
देण्याचा प्रवास सुखकर असो. तुमच्या प्रेरणादायी आठवणी आम्हाला नेहमीच योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा.
एकदा एखादी गोष्ट ठरली की आम्ही त्याच्यावर विचार करायचो आणि त्या विचाराप्रमाणे बऱ्याच गोष्टी, एखादी गोष्ट माझी चुकीची असली, माझ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं साहेब हे चुकतंय, आपण असं करायला पाहिजे, ते सुद्धा मी ॲक्सेप्ट केलं. इव्हन मी कधी माझं काय चुकत असेल तर मी आमच्या क- कर्मचाऱ्यांना सुद्धा विचारायचो इथं काय माझं चुकतंय का, आणि त्यांनी सुद्धा मला मार्गदर्शन केलेलं आहे. अशा पद्धतीने माझा मी जो एकतीस वर्षाचा सेवाकाळ व्यवस्थितपणे पार पाडून आज निवृत्त होत आहे. निवृत्त झालो तरी मी आता पुढच्या इनिंगमध्ये माझे जे काही कल्पना, काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या करणार आहे. आणि आपल्याला कधी माझं सहकार्य लागलं तर इथून पुढेही अवेलेबल आहे. मला काय सहकार्य लागलं तर मी हक्काने तुमच्याकडं सहकार्य मागणार आहे. एवढं दोन शब्द बोलून आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
वेळ झाली आहे बुलेटिन मध्ये इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया. धन्यवाद.